बीडमधील एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि त्या महिलेची ओळख त्याच परिसरामध्ये बीडमध्ये कार्यरत असणाऱ्या एका पोलीस अधिकाऱ्यासोबत झाली होती. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. सुरुवातीला त्या महिलेला त्या पोलिसाचं कौतुक वाटू लागलं, तर त्या पोलिसाच्या मनामध्ये दुसरंच काहीतरी घडलेलं होतं. जेव्हा त्या पोलिसानं त्या महिलेला प्रेमाचं आश्वासन दिलं आणि त्याच्या घरी बोलवलं, तेव्हा त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलं आणि हा सगळा प्रकार त्या ठिकाणी घडलेला होता. पण मात्र या गोष्टीची कुठेही वाच्यता करायची नाही, कोणालाही सांगायची नाही अशी धमकी त्या पोलीस अधिकाऱ्यानं त्या महिलेला दिली होती आणि तिला बंदुकीचा धाकसुद्धा दाखवला होता. आता बंदुकीचा धाक दाखवून त्या महिलेसोबत वारंवार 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 तो पोलीस अधिकारी त्याच पद्धतीनं करत होता आणि अखेर त्या पोलीस अधिकाऱ्याची दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली झाली आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली झाल्यामुळं त्या महिलेला वाटलं की आता तो पोलीस अधिकारी त्या जिल्ह्यामध्ये जाईल, तिची या ठिकाणाहून सुटका होईल, आता तिला काहीही टेन्शन नाही. पण मात्र त्याची बदली झाल्यानंतर सुद्धा त्यानं त्याच पद्धतीनं त्या महिलेला करायचं ठरवलेलं होतं आणि तो त्या महिलेकडे येत होता आणि तिला बंदुकीचा धाक दाखवत होता आणि घडत होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बीडमधील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे आणि त्या महिलेची ओळख बीडमध्येच कार्यरत असणाऱ्या एका पोलीस अधिकाऱ्यासोबत झाली होती. म्हणजे सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत असणारा तो पोलीस अधिकारी आहे. आता त्यासोबत ओळख झाल्यानंतर ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये आणि प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यानं त्या महिलेसोबत संबंध ठेवायला सुरुवात केली आणि त्या अधिकाऱ्यानं बंदुकीचा धाक दाखवून त्या महिलेला स्वतःसोबत राहण्यासाठी भाग पाडलं आणि ही गोष्ट कोणाला सांगायची नाही, काही नाही, मारहाण करीन, शिवीगाळ करीन अशी धमकीसुद्धा त्या महिलेला दिली होती. मग महिला त्या ठिकाणी घाबरलेली होती, त्या पोलीस अधिकाऱ्यासोबत राहत होती आणि मागच्या काही दिवसापासून हा प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू होता. पण मात्र अखेर त्या पोलीस अधिकाऱ्याची बदली धाराशिव जिल्ह्यामध्ये झाली आणि तो धाराशिव जिल्ह्यामध्ये गेला. आता महिलेला वाटलं तिची सुटका झाली, बरं झालं, तो एकदा गेला तर गेला, आता त्याला तिला काहीही अडचण येणार नाही, काही नाही. पण मात्र त्याची तिकडं बदली होऊनसुद्धा तो या महिलेकडं वापस येत होता, पुन्हा तिला त्याच पद्धतीनं धमकी देत होता आणि धाक दाखवून सगळं काही मनमोकळेपणानं करत होता. आता इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण मात्र तो त्या महिलेला म्हणत होता की माझ्यासोबत तू सुद्धा धाराशिवमध्ये चल, त्या ठिकाणी राहा, ज्या ठिकाणी त्याची नोकरी आहे त्याच्यासोबतच राहा.
पण मात्र महिलेनं त्याच्यासोबत जायला नकार दिला आणि हा सगळा प्रकार उघड झाला. कारण की ही महिला त्या असा सगळ्या त्रासाला मोठ्या प्रमाणात वैतागली होती, कंटाळली होती. म्हणून त्या महिलेनं शिवाजीनगर पोलीस ठाणं गाठून रीतसर तक्रार दाखल केली आहे आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितलेला आहे. आता तो जो पोलीस अधिकारी आहे त्यानं खरंच त्या महिलेसोबत अशा पद्धतीनं केलेला आहे का, त्या महिलेनं फक्त आरोप लावलेला आहे, हे सगळं पोलीस तपासातून समोर येणार आहे. आता त्या पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असून त्याच्याविरुद्ध चौकशी आणि कारवाईसुद्धा सुरू आहे. आणि ही जी संपूर्ण बातमी आहे ती वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलच्या काही पोर्टलमध्ये प्रसिद्ध झाली आहे आणि त्या आधारे आपण ही बातमी दिलेली आहे. त्या बातमीची लिंक आपण कमेंट बॉक्समध्ये देतोय आणि त्या कमेंट बॉक्समध्ये त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे, त्या पोलीस अधिकाऱ्याचं पद आहे आणि त्यानं काय काय केलं आहे हे संपूर्ण प्रकरण त्या बातमीमध्ये सविस्तर लिहिलेलं आहे आणि त्याच आधारे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही, कोण गुन्हेगार आहे कोण ठरत नाही, त्यामुळे आपण कोणाचं नाव यामध्ये सांगितलेलं नाही. पण मात्र काही दिवसामध्येच तपास लागेल आणि खरं नाव समोर येईल तेव्हा सविस्तर बातमी करू आणि संपूर्ण प्रकरण सांगू. पण मात्र मिळालेल्या माहितीनुसार हा संपूर्ण व्हिडिओ, ही संपूर्ण बातमी बनवलेली आहे आणि ज्या पद्धतीने सध्या बीड जिल्ह्यामध्ये घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलमध्ये जे छापलं जातंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.